दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना थोडी.
नमस्कार. युवराव रोशनराव किशन मिलकन.
तुम्ही जॅकी म्हणून गाडीवर बसता आणि जॅकीचा मेन रोल म्हणजे गाडीचा कसच लागतो, काय बोला?
कस लावल्याशिवाय तोंड नाही ना त्याचं.
हां,
हां, कारण की मालक लोक लेकराला रुपये देत नाही, पण बैलाला व्यवस्थित समजा खाणं पाणी दूध हे ते देत, बरोबर. मग आपण जर समजा गद्दारी केली मुख्य जनावरशी, मग ते आपल्याला वरला पाहणार आहे.
बरोबर बोलले.
हां, आता ह्यो जो नंदी ते त्याला काही कमी नाही पडली गेली. आणि आपण समजा दोन पैसे कोणाकडून घेऊन गद्दारपणा करणं हे रक्तात नाही बा माणसाला, कुठला बी जाकी असो.
आणि ही जी गाडी पलते ना, लखन आणि अर्जुन जसे तुम्ही उपमा दिली त्याप्रमाणेच पलते हो.
हा, ह्या गाडीला तोडच नाही. अर्जुन आणि लखन टाकला फक्त नाशिक टांगा पाहिजे आमचा. गाडी कवा बी 4 चक्र 5 चक्रांनी गाडी राहणार.
आणि मी बघतो ना, ही गाडी पलते ना तेव्हा एक मोठ्या लक्ष ना छोट्या लक्षाची आठवण येते.
आठवण आली.
आणखीन एक विचार झाला, जर आता या नंदीवरती जे नंबराचे निशाण आहेत त्या कोणत्या मैदानात आहेत, काय सांगाल?
ते आता भरपूर मैदान केले ना त्यांनी, तर सगळे समजा प्रत्येक मैदानात पहिला पहिला दुसरा तिसरा गुलाली प्रत्येक मैदानात.
आणि एक ड्रायव्हरचा विचार झाला ना, तर तो जेव्हा गाडी हाकलतो तेव्हा समोरशी बघण्याचा दृष्टिकोन त्याचा वेगळा असतो. कसं वाटतं एखाद्या गाडीवर बसल्यावर?
गाडीवर बसल्यावर समजा कोणाला बी वाटतं मी असो किंवा हे ड्रायव्हर असो की गाडी आपली लागली पाहिजे, कुठला बी ड्रायव्हर असो, पण त्याच्या हिशोबाने ड्रायव्हर आपण आपल्या पद्धतीने गाडी हाकी ना. आता त्याच्यात हारजीत देवाच्या हातात आहे.
नक्कीच ना. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. बाळू मुलगीर, यवतमाळ जिल्ह्याचे आहे.
दादा ना, तुमच्या दावणीला खूप बैल आहेत आता पण, कोणकोणते आहेत काय?
हो. आता आमच्या दावणीला सध्या हा एक अर्जुन आहे आणि घरी रुबाब आहे, लक्ष एक आहे आणि शेवा म्हणून एक वासरू आहे आणि आमच्या बापूंचा एक पक्ष पळतो, व्हाईट गोल पक्ष. सगळी टॉपची बैल.
कशा प्रकारे तुम्ही बैल घडवली, अर्जुनला घडवला काय?
अर्जुन म्हणजे आम्ही बच्चा असताना विकत घेतलेला बैल, आमच्या भागातलाच होता. ते आम्ही 2-3 मैदानामध्ये बैल बघितला होता पळताना, ते मालकाला पसंत आला. पसंत आल्यानंतर आम्ही तो 8 लाख रुपयाचा बैल घेतला होता त्या टायमाला, बच्चा असताना.
त्या टायमाला म्हणजे.
हो, बच्चा असताना.
हा,
आता खूप किंमत आहे त्याची.
पण जसे तुम्ही बोलले ना तसे याला मागण्या देखील खूप आल्या असतील तुमच्या मतात.
हो, खूप मागणी. पहिलं मैदान मारलं त्या टायमालाच बैल 60-70 लाख रुपयाला मागितला होता पहिल्या मैदानात.
पहिल्याच मैदान
मग नंतर खूप टॉपच्या गाड्या मारल्या त्याने, नंतर मग खूप मागणी झाली त्याची.
पण खरं मेन त्याला शिकवण्याचं काम कोणी केलं
शिकवण्याचं काम आमचा तो किशनराव आता जे बोलला तुम्हाला तेच गाव.
आमचा किशनराव
आणि कोणत्या नंदीमध्ये शिकवलं? तुमच्या घरचाच नंदी होता काय?
त्याच्यामध्ये नाही, दुसऱ्याचा होता. पैरा करावा लागतो असं बैल कोणाचा शिकवायचा असला तर. म्हणजे एक गोट्या नावाचा एक वासरू होता, त्याच्यासोबत शिकवला आम्ही.
तुमच्या आठवणीतली जी चांगली सवय काय सांगाल?
हा,
तुमच्या आठवणीतली जी चांगली सवय काय सांगाल?
चांगले म्हणजे गरीब आहे, मारत नाही काय नाही, एका जागेवर राहते.
चांगली सवय म्हणजे गरीब आहे, मारत नाही. कोणी पण लेडीजनी कोणी पण पकडा त्याला, लहान छोटे छोटे लेकरं पकडतात आणि काही त्रास नाही त्या बैलाला. आणि मांडायला झोपायला पण काही त्रास नाही आणि दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही दूर.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना
विजय राठोड, जगतपुरा.
आणि जो तुमचा हा नंदी आहे त्याच्याबद्दल माहिती द्या ना.
अर्जुन का?
हा.
अजून तिकडं छकडी घाटात चांगला पण एक नंबर केला आम्ही 2-3 सेकंदचा. सेकंद बी चांगला पडतो सेकंद काट्यात.
मुंबईचा नियोजन कसा घडला आज?
मुंबईचा नियोजन म्हणजे बापू आंबेकर विजय काळे, विजय काळे.
आज कसा वाटतं तुम्हाला मुंबईमध्ये येऊन सर्व काही मैदान बघून काढावचा कसा वाटतं?
नाही, मैदान छान आहे, चांगलं आहे, पाटी वगैरे चांगली आहे.
आज ना अर्जुन मैदानात आला ते एक शोभाच असेल मैदानाची.
बरोबर.
आज ना अर्जुनने वर खूप मैदान केले, त्यांच्याविषयी माहिती द्या ना.
हो, अर्जुन भरपूर मैदान केलेलं आहे.
तुमच्या आठवणीतला चांगला मैदान?
ते आठवणीत होते.
त्याच्यासोबत
हा, तेजासोबत.
हा का?
सगळे टॉपचे बैल होते. आदत वयात बैल टाकणार.
पुन्हा लखनसोबत आमच्या नाशिक चकडीसोबत चांगला एक नंबर फरकान गाडी मारली.
आज मुंबईमध्ये ना बोलता येईल का नाशिक टांगा मैदानात आला, काय बोलाल?
हो, 2-3 चांगली आहे.
आणि ती एक वेगळी ओळख आहे का नाशिक टांग्याची आपली, कारण का त्याने आपल्याला पुढे आणला.
हो, नाशिक टांगे. हो, नाशिक टांग्यामध्ये जास्त पळतो ना.
हा.
मोठ्या लक्षाची आणि छोट्या लक्षासारखी गाडी पळत होती लखनची आणि अर्जुनची नाशिक टांग्यात.
आज ना तुमच्या समोर ड्रायव्हर देखील आहेत, त्यांची पण थोडी माहिती द्या, मी त्यांच्याशी पुढे बोलतो. आता दादा आम्ही पण बघू शकतो ना, तर ते जे तुमच्या हातावर तेजाचा टॅटू आहे त्याच्याबद्दल काय सांगा?
मी लहानपणापासून मी बैल सांभाळलेला आहे आणि असं कोणतं मैदान नव्हतं की त्याचा एक नंबर नाही. ते सेकंद काट्यात पण आमचा तो त्याच्या बऱ्याच 40-45 मिलीनं बैल काढायचा, एक नंबर करायचा तो. तुमच्या मुंबईत समजा बैल आज अड्ड्यामध्ये हकलला तर रातोरात आमच्या इकडं जायचा सेकंद काट्यात, तिकडं पण एक नंबर करायचा. तिकडून रात्री बैल भरला का सवत मुंबईला येऊन बिनजोड खेळायचा. महेश पाटीलकडे राहायचा तेजा.
कन्हैयाच्या सोबत.
कन्हैया, आणि तो कन्हैया पण आमचाच, आम्हीच दिलेला महेश शेटला, आमच्याच दावणीतला हिरा आहे.
हा काय, मग तुमच्याच दावणीतला हिरा काय? नक्की. म्हणजे खरी सुरुवात अर्जुनची त्याच्या अगोदरपासून, पिढ्यानपिढ्या अगोदरपासून झाली.
हो हो, पिढ्यान पिढ्या सगळे एक नंबरचीच बैल पाहिजे.
आणि आज देखील ना कन्हैयाचं नाव काढला म्हणून कन्हैया आज देखील मैदानात आला तर घोडा आला असं बोलतात मैदानात.
हो बोलतात, कारण की ते घोड्यासारखाच होता ना, कमान होती त्याला.
हो. ना आज मुंबईचा काय नियोजन तुमच्या कडला किती वाजता निघाले काय?
आम्ही सकाळी 5 वाजता निघालेली इथे यायसाठी, 9 9:30 वाजता पोहोचलो मुंबईत.
हा.
10 वाजले सरासरी.
दादा, याचा आता वय वर्ष काय चालू हो?
याचं का? याचं चालू असेल 24 महिने झाले.
आता किती दाती आहे?
अवधात आहे.
तुम्हाला पण वाटलेलं का आज जो हा शिखर गाठला यशाचा, इथपर्यंत पोचणं शक्य होतं का कधी?
शक्य होतं ना, आम्ही पळू लागलो तसं त्याचं पळत आम्हाला माहीत होतं.
मग तुम्हाला पहिल्याच ह्याच्यामध्ये समजलं का बा हा बाबा वरपर्यंत जाणार, वरपर्यंत जाणार.
समजलं हे वासरू पळते, आपलं नाव करते वासरू.
आज याचा जेवढं बोला तेवढंच कमी आहे, कारण का अशा शरीरयष्टीचा बैल आणि थोडा वेगळाच दिसतो हो थोडा. काय सांगाल याची प्रतिक्रिया?
वेगळं म्हणजे पळत खूप छान आहे.
हा काय?
दोन्ही धुरी त्याच्यात कमी नाही पडत कोणत्याही बैलाला, कोणत्याही बैलाला टाकायला आहोत म्हणते.
आणखी विचारच झालं ना तर तुम्ही तुमचं वैयक्तिक मत काय सांगाल याच्याबद्दल?
वैयक्तिक मत म्हणजे काय, याचं लहानपणापासूनच खूप धावत होता, पण पुन्हा लक्षात आलं आमच्या की वासरू पळते बा पुढे लागून.
आणि मेन म्हणजे ना घरच्यांची काय प्रतिक्रिया आहे याच्याबद्दल?
घरच्याची प्रतिक्रिया ऐकायचीच नाही म्हणून.
हा काय, कायम आपल्या दावणीला राहायला पाहिजे. आणि एक वेगळा आनंद असेल ना घरच्यांमध्ये का शर्यती क्षेत्रामध्ये आपण आज एवढा पोहोचलोय, काय म्हणाल तुमच्या?
हो, खूप आनंद आहे आमचा वासरू.
हा चालेल दादा, आज तुम्हाला बिनजोडसाठी शुभेच्छा, धन्यवाद.